नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
आपण अपघाताने आमदार झालात. तालुका संघात बसून तुम्ही राजकारण करता, तो राजकारणाचा अड्डा नव्हे का? तुम्हीच दौलतला राजकारणाचा अड्डा केला होता. मी माझ्या कष्टाच्या आणि घामाच्या पैशावर राजकारण व समाजकारण करतोय. सर्वसामान्य सभासदांच्या किंवा ठेकेदारांच्याकडून घेतलेल्या टक्केवारीवर करत नाही. दौलत अथर्वच्या भिंतीच्या आत मी राजकारण कदापि येऊ देणार नाही. मला राजकारण करायचंच असतं तर कारखान्यात कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक करून शेतकरी, सभासद व कामगारांचं हित जोपासलं नसतं. त्यामुळं राजकारण व समाजकारणाविषयी अपघाती आमदारांनी मला सांगण्याचा अधिकार नसल्याचं दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी आमदार राजेश पाटील यांनी दौलत बनतोय राजकारणाचा अड्डा या केलेल्या आरोपाला उत्तर देताना सांगितलंय. कार्वे येथील स्वराज्य सभागृहात संपन्न झालेल्या तोडणी ओढणी वाहतूक कंत्राटदार यांच्या मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. दौलत साखर कारखाना आम्ही KDC बँकेकडून चालवायला घेतला. गेली 40 वर्ष या बँकेचे संचालकपद आपल्याच घराण्यात आहे. स्वतःला घेता आलं नाही म्हणून दौलत अथर्व बंद पाडण्यासाठी आपण केलेली सर्व कटकारस्थानं येणाऱ्या काही दिवसात चंदगड विधानसभा मतदारसंघातील जनतेसमोर पुराव्यानिशी मांडणार असल्याचं खोराटे यांनी सांगत पुरावा म्हणून यावेळी उपस्थित जनसमुदायासमोर काही कागदपत्र देखील दाखवली. दौलत साखर कारखाना सुरू व्हावा यासाठी आपण 9 वर्ष प्रयत्न केला. मानसिंग खोराटे यांच्या माध्यमातून त्याला यश आलं. आता तो योग्यरित्या सुरू आहे. चांगला चाललेला कारखाना काही विघ्नसंतोषी लोकांच्या डोळ्यात खुपतोय, त्यामुळे ते वाटेल तसं खोटे आरोप करतात. एखाद्या कार्यकर्त्याला सोशल मीडियावर खोटं काहीतरी पोस्ट करायला सांगून आपण ते करत नाही असं दाखवण्यापेक्षा त्याचबरोबर पडद्यामागून वार करण्यापेक्षा आमदार राजेश पाटलांनी समोरून वार करावा असा आरोप नाव घेत ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी आपल्या भाषणात केला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जगन्नाथ हुलजी, बाळाराम फडके, गोड साखरचे संचालक BM Patil, हरिभक्तपरायण संजय पाटील, मनसे आजरा तालुका अध्यक्ष प्रभाकर कोरवी, वाहतूक ठेकेदार संजय सुरुतकर, कृष्णा नाईक, सुधाकर पाटील, नारायण तेजम, अनिल होडगे, विश्वनाथ ओवळकर यांनी आपल्या मनोगतातून आगामी चंदगड विधानसभा निवडणुकीत दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांना विजय करण्याचं आवाहन करत निर्धार देखील केला. यावेळी व्यासपीठावर सामाजिक कार्यकर्ते राजवर्धन शिंदे, सरंबळवाडीचे सरपंच बाजीराव देवकर, चंदगड नगरपंचायतीचे नगरसेवक बाळासाहेब हळदणकर, सीताराम नाईक, स्वाभिमानीचे तालुका अध्यक्ष शशिकांत रेडेकर, वाहतूक कंत्राटदार मधुकर करडे, रमेश पाटील, मधुकर कांबळे तसेच सर्व ओढणी तोडणी वाहतूक कंत्राटदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्याचं सूत्रसंचालन अश्रू लाड यांनी केलंय.